जन्मतःच मानेत तिरपापणा घेऊन आलेली राधिका गुप्ता लहानपणापासूनच जगाकडून वेगळ्या नजरेने पाहिली गेली. तिच्या तुटलेल्या मानेमुळे अनेकांनी तिची टिंगलटवाळी केली, पण तिने कधी हार मानली नाही. वडील राजनैतिक सेवेत असल्याने राधिकाचं बालपण विविध देशात गेलं. त्यामुळे तिला जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन मिळाला. अभ्यासात ती खूप हुशार होती आणि अमेरिकेतील पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठातून संगणक विज्ञान आणि अर्थशास्त्र या दोन विषयात तिने पदवी मिळवली. तिच्या आयुष्यातील खरा संघर्ष तेव्हा सुरू झाला, जेव्हा सात नामांकित कंपन्यांनी तिला नोकरी नाकारली. नकार नकार मिळाल्यानंतर ती मानसिक तणावाखाली गेली आणि एकदा तर आत्महत्येचा विचारही केला. पण त्याचवेळी मॅकिन्से या कंपनीने तिला संधी दिली. मुलाखतीदरम्यान ब्रिज या खेळावरील तिच्या आवडीमुळे ती निवडली गेली. मुलाखतकर्त्यांनी सांगितलेलं एक वाक्य तिच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरलं, "तू वेगळी आहेस आणि म्हणूनच खास आहेस." वा! यानंतर राधिकाने वॉल स्ट्रीटवर पाय रोवले आणि ए क्यू आर कॅपिटल मॅनेजमेंटमध्ये पोर्टफोलिओ मॅनेजर म्हणून काम केलं. पण फक्त परदेशात राहून मोठं होण्यात तिला समाधान नव्हतं. भारतात परत आल्यावर तिने वयाच्या केवळ पंचविसाव्या वर्षी फोरफ्रंट कॅपिटल मॅनेजमेंट नावाची स्वतःची कंपनी सुरू केली. सुरुवातीला पंचवीस लाख रुपयांच्या गुंतवणुकीने सुरू झालेला हा प्रवास एकाच वर्षात दोन कोटींवर पोहोचला आणि काही वर्षात तो तब्बल दीडशे कोटींपर्यंत पोहोचला. पुढे ही कंपनी एडेलवाईस फायनान्शियल सर्व्हिसेसने विकत घेतली. राधिका तिथेच थांबली नाही. दोन हजार सतरामध्ये ती एडेलवाईस ॲसेट मॅनेजमेंटची मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ बनली. भारतातल्या मोजक्या महिला सीईओपैकी ती एक होती. तिच्या नेतृत्वाखाली कंपनीने भारत बॉन्ड ईटीएफ हा देशातील पहिला कॉर्पोरेट बॉन्ड लाँच केला. सामान्य गुंतवणूकदारांना कर्जरोख्यांमध्ये गुंतवणुकीची नवी दारं उघडणारा हा उपक्रम ऐतिहासिक ठरला. आज राधिका गुप्ता ही केवळ यशस्वी बिझनेस लीडरच नाही, तर लाखो तरुणांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. तिने स्वतःचं पुस्तक लिहिलं आणि स्वतःचे अनुभव मांडले. लोकांना संदेश दिला की अपूर्णता ही लाजिरवाणी गोष्ट नाही, तर तीच खरी आपली ताकद असते. जग म्हणाले तुटलेली मान, पण राधिकाने सिद्ध केले की तिची ओळख कमकुवतपणामुळे नाही, तर जिद्दीमुळे आहे. राधिकाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.